दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवजन्म उत्सव सातपूर समितीतर्फे दरवर्षी सर्व पक्षीय शिवजयंती महोत्सव साजरा केला जातो. गेल्या सात वर्षापासून सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने एक गाव एक जयंती उत्सव साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर या जयंतीनिमित्ताने सातपूर भागातून शिवजयंती समितीच्या वतीने अनेक जण सहभागी झाले होते. विशेष म्हणजे पारंपरिक वेशभूषा केलेल्या छोट्या मावळ्यांनी देखील यावेळी सहभाग घेतला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यात यंदा महाराष्ट्र कीर्ती सौरभ प्रतिष्ठान पुणे प्रस्तुत शिवगाथा महानाट्य अशोकनगर सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानात झाले. या महानाट्याला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद लाभला असून शिवगाथा महानाट्यात शिवरायांच्या पराक्रमाची माहिती नागरिकांना मिळाली. दरम्यान यावेळी सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सातपूर शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाही अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना मानाचा मुजरा. प्रथम मी अनिल यशवंत गडाख आपल्या सर्वांचे सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. सोबत उपस्थित देणगीदार, सभासद, राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेतृत्व, विविध मंडळे, त्यांचे पदाधिकारी, प्रिंट मीडिया त्यांचे प्रतिनिधी, सातपूर police स्टेशनचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी, तसेच सर्व शिवभक्तांचे स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातपूर शिवजन्मोत्सवचे आगळे वेगळे स्थान आहे. बारा बलुतेदार, अठरा पगड जाती एकत्र येऊन हा उत्सव आनंदाने साजरा करत असतात. हीच परंपरा या वर्षी देखील कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन समिती आपल्या समोर आली. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला या समितीचा अध्यक्ष होण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि याच.
त्याचबरोबर यावेळी मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
शिवजन्मोत्सव सोहळा समिती सातपूर यांच्या वतीने दर सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. मला वाटतं की मलाही प्रत्येक वेळेस दुपारी भेट देण्याची संधी मिळते. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रयोग या ठिकाणी सादर केला जाणार आहे आणि म्हणून समितीच्या अध्यक्ष महोदयांच्यापासून तर त्यांच्या संपूर्ण टीमचं मी नाशिककरांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. या शिवजन्मोत्सवाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा.
शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सातपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजन्म उत्सव या ठिकाणी शिव शिवजन्म उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी सात वर्षापासून या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करून काम करत असतात. त्यांना या सगळ्या समितीला मी शुभेच्छा देईन. आता शिवजन्मोत्सव उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख आणि कार्याध्यक्ष शेखताई, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना खरोखर खूप शुभेच्छा देईन की मी आता सर्व Nashik मधून प्रमुख समितींना भेटून आल्यावर एक जाणवलं की सातपूरची सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचे कार्यक्रम सगळ्यामध्ये चांगले कार्यक्रम आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन करून या ठिकाणी सर्व स्तरातील सर्व जाती धर्माची माणसं, जसं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याच पद्धतीनं सर्व अठरा पगड जातींना बरोबर घेऊन शिवजन्म उत्सव समिती या ठिकाणी काम करत आहे. आणि सगळ्या सातपूरकरांना अतिशय शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनापासून, जन्मापासून संपूर्ण जीवनाचा लघुपट अगदी या ठिकाणी दाखवला जातो. अतिशय सगळे आठ दिवसाचे कार्यक्रम त्यांनी केले, त्यांना खूप धन्यवाद. आपल्याला सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो, सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आणि कलाकार शेखताईला, माझ्या ताईला खूप दोघांनी सुंदर असं नियोजन केलं, त्यांच्या सहकार्याने त्याच्यामध्ये नियोजन केलं, त्यांना खूप धन्यवाद देतो. शिवछत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
आज सातपूर शिवजयंती उत्सव यासाठी उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर, सातपूरची समिती आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, आज Nashik शहरामध्ये शिवजन्म उत्सव इतका जोरात साजरा केला गेला आहे. असं एक मंडळ नाही किंवा एक गल्ली नाही का जिथं उत्साहामध्ये हा आपला सण साजरा होत नाही. आणि त्यामुळे दरवर्षी जे मी बघत असतो, मागच्या वर्षी जो झालेला आहे त्याच्यापेक्षा यावर्षी अजून चांगला होतो. आणि Nashik शहराने ज्या दिवसापासून निर्णय घेतला का प्रत्येकाने एक समिती स्थापन करायची, एक Nashik रोड समिती, पंचवटी समिती, मध्य Nashik समिती, सातपूर समिती, सिडको समिती, आणि या समितीच्या माध्यमातून जनतेने इतका भरघोस पाठिंबा दिला आणि त्यामुळे चांगला चांगला देखावा आणि चांगला चांगला उत्सव साजरा करून आपल्याला हजारो लोकांना इथे एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि हा सण आपण कसा साजरा करावा ही एक प्रेरणा या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आज मी या समितीला शुभेच्छा देतो आणि सातपूरकरांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्णपणे आयुष्यामध्ये त्यांनी काय काय केलं आणि त्यामुळे आपण कसे स्वतंत्र झालो, स्वराज्य कसं मिळालं, या प्रत्येकाला लहानातल्या लहान मुलांना किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. यासाठी या समितीला मी विनंती करतो की तुम्ही यांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मांडावा. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सोहळ्याला मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर, करण गायकर, सलीम शेख, शशिकांत जाधव, नंदू जाधव, दिलीप गिरासे, माधुरी बोलकर आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे स्वागत समिती अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा शेख, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोखे, त्याचबरोबर प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांनी केले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.